रिव्या दे केला का मी रिव्या दे.
अरे थांब थांब.
दे बाबा, इथं मरतोय ना तर दे लवकर.
हे थांब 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 थांब, काकाचा फोन आला, थांब. हॅलो काका, बोला की.
हा, कुठे आहे रे तू?
हा, काय नाही, इथं थांबलोय मित्रापाशी.
अरे ये की लवकर, इथे दुकानात लागा किती गर्दी पडली आहे, इथं काय करायला लागला बरं तू?
बरोबर येतो, लगेच येतो. हा, आलो आलो लगेच.
हा ठीक आहे, ये लवकर ये.
ओंकार, काय झालं? कोणाचा फोन होता?
अरे काय नाही, आमच्या काकाचा फोन होता, मला बोलवले घरी, मी जातो लवकर.
काय लागा ओंकार, काकाचा फोन आला म्हणून एवढं घाबरते ती काय? आमच्या पप्पाचा 10 फोन आला, मी सुद्धा घाबरलो नाही. कट केला कट.
हे बघ समर्थ, तुझे विचार तुझ्यासोबत, पण मी आमच्या काकाचंच ऐकणार. त्याचं कारण पण तुला सांगतो समर्थ, जे पोरं आपल्या आई बापाचं काकाचं ते थोडं मोठं कुणाचंच ऐकत नाही ना, ते पोरं आज वाया गेलेत. आणि समर्थ, मला वाया जायचं नाही, येतो मी.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा उधळीन.